नमस्कार मित्रांनो, आज आपण Udise Pluse पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन कसे करावे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. त्यानंतर आपण Udise Pluse असं टाईप करा. Udise Pluse या पहिल्या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर आपण हे सर्व काम मोबाईलवरती करणार आहोत. उजव्या कोपऱ्यात तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, तीन डॉटवर क्लिक करा. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तिसऱ्या टॅब मॉड्यूल या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्टुडंट मॉडेल्स यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला राज्य निवडायचं आहे, आपलं महाराष्ट्र. बघा, स्टुडंट्स मॉडेलमध्ये क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र यावरती क्लिक करायचं आहे आणि गो या बटनावर टॅप करायचं आहे. या ठिकाणी आपण दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस त्याच्यावरती अगोदर अटेन्शन ही टॅब तुम्हाला दिसेल, ती व्यवस्थित वाचून घ्या, काय सांगितले ते पहा. आपल्याला चोवीस पंचवीस या टॅबवर काय करायचं आहे, काम करायचं आहे. तर त्यावर त्या अगोदर प्रथम आपण तेवीस चोवीसचा गेल्या वर्षीचा पट आपला जो असेल तो या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला दिसेल. पहा, या ठिकाणी तुम्हाला दिसेल गेल्या वर्षी तेवीस चोवीस या ठिकाणी तुम्हाला वर-, वर्ष दिसत आहे आणि आपल्या प्रत्येक इयत्तेमधला आपला मुले आणि मुली पट पाहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण एकदा बॅक यायचं आहे. त्यानंतर चोवीस पंचवीस या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे अटेन्शन वाचायचं आहे, school attention sorry school information आहे, वाचून घ्या व्यवस्थित. आपली शाळा आहे का, जर त्यात काय बदल असेल तर कृपया आपण ऑफिसला संपर्क साधायचा आहे. त्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला बहु-, खूप सारे टॅब दिसतील, त्यातील आपल्याला प्रोग्रेशन्स ॲक्टिव्हिटी या टॅबवर काम करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पाहून घ्या व्यवस्थित, सर्व टॅब वाचून घ्या आणि प्रोग्रेशन्स ॲक्टिव्हिटी यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे टॅब दिसेल. पहा, प्रोग्रेशन मॉडेल गो दिसेल. त्यानंतर व्ह्यू समरीवरती क्लिक करून आपण हे पाहू शकता. आपण आता या ठिकाणी तुम्ही प्रोग्रेस बार जर पाहिला तर पेंडिंग किंवा स्टेटस जर त्याचा व्यवस्थित पाहिलं तर रेडमध्ये येत आहे, म्हणजे अजून आपण काम केलं आहे. ब्राऊन कलरमध्ये तुम्हाला सगळं दिसेल, कारण आपण अजून काम केलं नाही, आपण प्रमोशन प्रमोट केलेली नाहीत. त्यानंतर दुसरे टॅब क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळं काम या ठिकाणी पेंडिंग दिसेल. तर हे सर्व आपण पाहणार आहोत एक एक टॅबवरती आणि शेवटचं फायनलाइज टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही काम केल्यानंतर तुम्हाला फायनलाइज करायचं आहे. पण या ठिकाणी अगोदर आपल्याला गो बटनाच्या वरती तुम्हाला क्लास निवडायला सांगितलं आहे, त्यावरती क्लिक करा, सिलेक्ट क्लास. यावरती मी पहिली इयत्ता पहिलीचे मी सर्व इयत्ता करून दाखवत आहे. माझी एक ते चार शाळा आहे, त्यामुळे मी करून दाखवतो पटपट, तुम्ही पाहून घ्या. ए डिव्हिजन असेल तर ए सेक्शन ए सिलेक्ट करा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला काय काय काम करायचं आहे. पहा, एखादा विद्यार्थी असेल तर त्याचं स्टेटस प्रोग्रेशन स्टेटस काय करायचं आहे? प्रमोटेड करायचं आहे. प्रमोटेड विथ एक्झामिनेशन म्हणजे तो विद्यार्थी परीक्षेतून पास झालेला आहे. जर इयत्ता पहिलीचा विद्यार्थी आपल्याला दुसरीमध्ये टाकायचा आहे, त्याला प्रोग्रेस प्रमोटेड विथ एक्झामिनेशन टाकायचं आहे. दुसरी कुठली टॅब क्लिक करायचं नाही. त्यानंतर त्याला त्या इयत्तेमध्ये त्या वर्षी पडलेले मार्क्स, टोटल मार्क्स ग्राउंड आपलं सगळं टोटल आणि त्या एकूण वर्षातली उपस्थिती. त्यानंतर पुढचं टॅब आहे बघा, स्टडिंग इन सेम स्कूल आणि left school with T C. तर स्टडिंग विथ सेम करायचा, जर त्याच इयत्तेत शिकत असेल म्हणजे त्याच शाळेत शिकत असेल तो विद्यार्थी, टी सी घेऊन गेला नसेल तर स्टडिंग इन सेम स्कूल असं क्लिक करायचं आहे. मी क्लिक केलेलं आहे. त्यानंतर बघा पुढचं आहे एक ए सिलेक्ट करा, क्लास ए सेक्शन, आणि तो पेंडिंगच्या वरी पलीकडे अपडेट टॅब दिसते तुम्हाला, त्या अपडेटवर क्लिक करा. पहा स्टुडंट डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुल आणि तुम्हाला तिथं डन ऑप्शन येईल. बघा व्यवस्थित जरी तुम्ही पाहिलं तर डन येईल. अगोदर पेंडिंग येत होतं आणि तुम्हाला जर याच्यात काय करेक्शन करायचं असेल तुम्हाला करेक्शन टॅब सुद्धा त्यांनी अपडेटच्या खाली तुम्ही पाहू शकता करेक्शन टॅब दिलेली आहे, त्यावरती क्लिक तुम्ही परत अजून ते माहिती बदलू शकता, काही अडचण नाही. पण फायनलाइज करायच्या अगोदर सर्व क्रिया करायची आहे. आता पुढचं बघूया, दुसरा विद्यार्थी मी दाखवत आहे तो प्रमोटेड दाखवायचा आहे, कारण तो इयत्ता पहिलीतून दुसरीत गेलेला आहे. त्याचे एकूण मार्क लिहा, एकूण उपस्थिती लिहायच्या वर्षातली दोनशे चोवीस पंचवीस काय असेल ते तुमच्या हाजरीवर पाहून लिहा. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही काय करा, सेक्शन सिलेक्ट करायचं आहे आणि तिथं अपडेट म्हणायचं आहे बस. तर तो पेंडिंग असलेला विद्यार्थी तुम्हाला तर डन ग्रीन मध्ये तो डन म्हणून येणार आहे. प्रत्येक विद्यार्थी दाखवणार आहे तुम्हाला चौथी इयत्तेचं सुद्धा दाखवणार आहे की पास झाल्यानंतर त्याचं त्यांचं कसं करायचं आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच शाळेची कामं आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन मिळत जाणार आहेत व्यवस्थित. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण प्रत्येक विद्यार्थी काम करत आहोत. लक्षात आलं? तर पहिल्यांदा प्रमोटेड विथ एक्झामिनेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. परीक्षेतून पास झालेला विद्यार्थी त्याच शाळेतला. त्यानंतर त्याचे एकूण मार्क लिहायचे आहेत, एकूण उपस्थिती लिहायची आहे आणि परत लिहायचं आहे स्टडिंग इन सेम स्कूल, टक्केवारी लिहिलेली आहे, त्याचे एकूण मार्क लिहायचे आहेत आणि स्टडिंग इन सेम स्कूल करायचं आहे. टीसी घेऊन तो गेला असेल तर टीसी करायचा आहे, तो टीसी घेऊन गेलेला नाही. पहिलीतले सर्व विद्यार्थी माझे दुसरीत गेलेले आहेत, त्यामुळे मी आता माझी एक शाळा पूर्ण झालेली आहे. पाहू शकता. आता काम काय करायचं आहे, सर्व डन डन तुम्हाला हिरवं दिसल्यानंतर शेवटची टॅब आहे फायनलाइज करायचं आपल्याला. बघा टॅब ही खूप महत्वाचं आहे, तुम्ही फक्त माहिती लिहून उपयोग नाही, फायनलाइज करायचा आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. परत आपल्या आता वर्गाचा पट पाहून घ्या, पहिलीचे विद्यार्थी किती प्रमोट केलेले आहेत आपण. चार विद्यार्थी असतील तर चार विद्यार्थी केल्यानंतर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्रोग्रेशन आपलं कंप्लीट सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर आपली इयत्ता दुसरी निवडायची आहे. पहा पहिली इयत्ता झाली, दुसरी इयत्ता पहा, दुसरी इयत्तेतले तुमचे जेवढे विद्यार्थी असतील तुम्हाला तिथे दिसायला लागतील. माझी छोटी शाळा आहे त्यामुळे माझा एकच विद्यार्थी या ठिकाणी दुसरीचा आहे, तो आता तिसरीत चाललेला आहे. तर त्याचं मी काय करेन, एक्झाम प्रमोटेड विथ एक्झामिनेशन, त्यानंतर मार्क त्याचे एकूण उपस्थिती, स्टडिंग इन सेम स्कूल, हे सर्व पटापट मी करून घेत आहे आणि अपडेट टॅबवर क्लिक करणार आहे. बघा सेक्शन निवडत आहे आणि अपडेटवर क्लिक करतो.
तो विद्यार्थी सक्सेसफुल झाला. आता बघा, एकच विद्यार्थी होता, त्या ठिकाणी डन टॅब आलेले आणि फायनलाइज करून मी एक विद्यार्थी त्याला पुढे ढकलत आहे, तो आता तिसरीत गेलेला आहे. आता पुढे बघूया, इयत्ता तिसरी निवडत आहे. तिसरीची मुलं आता चौथीत पाठवायचे, तर कसं करायचं आहे बघा, त्याच पद्धतीने आपण विद्यार्थी व्यवस्थित पाहून घ्या. प्रमोटेड विथ एक्झामिनेशन, त्याचे एकूण मार्क, त्याचे एकूण दिवस उपस्थिती, ठीक आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, स्टडिंग इन सेम स्कूल, तो दाखला घेऊन गेलेला नाही, सेक्शन ए, आणि त्यानंतर आपण अपडेट, बस विद्यार्थी सक्सेसफुली झालेला आहे. त्यानंतर पुढचं बघूया, अशाच पद्धतीने प्रमोटेड विथ एक्झामिनेशन, एकूण मार्क्स, त्यानंतर उपस्थिती, एकूण मार्क्स, हजेरीत बघून घ्या सर्व टॅब माझे माहिती आपण हजेरीत कुठेतरी व्यवस्थित लिहून घ्यायची आहे. त्यानंतर स्टडिंग इन सेम स्कूल आणि परत सेक्शन ए आणि अपडेट, बस अशा पद्धतीने मी तिसरीची मुलं आता मी पुढे पाठवत आहे, चौथीत पाठवत आहे. चौथीची मुलं आपल्याला पाचवीत कसे पाठवायची ते पण शेवटपर्यंत नक्की पहा. प्रमोटेड विथ एक्झामिनेशन, एकूण मार्क्स, टोटल दिवस उपस्थिती, studying in same school, section A आणि या ठिकाणी अपडेट करायचं आहे. बघा सर्व पेन आता रेड दिसत आहे, तो आता ग्रीन दिसणार तुम्हाला, सर्व डन डन दिसत आहे. त्यानंतर फायनलाइज टॅबवर क्लिक करून कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे. बस हे तर सगळं व्यवस्थित सक्सेसफुली झालेलं आहे. आता चौथीचा वर्ग पहा, खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी प्रमोशन करताना पण काम करत असताना अगोदर सरळवरची अगोदर प्रमोशन करून घ्या. त्यानंतर पहा या ठिकाणी चौथीचा चौथीचे या ठिकाणी ओपन झालेले आहेत माझे. आता त्यांचं करताना काय घेते लक्ष देऊन काळजीपूर्वक पहा. प्रमोटेड विथ एक्झामिनेशन ही त्या बरोबर आहे. त्यानंतर पुढचे आहे त्यांचे मार्क्स, उपस्थिती बघा, त्यानंतर उपस्थित इथं खूप महत्वाचं बघा. आता दुसरं ऑप्शन आलेलं नाही, इथं फक्त left school with T C, without T C, left school with T C यावरती क्लिक करायचं आहे. लक्षात आलं? तिथं काय होतं अगोदर स्टडिंग इन सेम स्कूल होतं, पण आता चौथीची मुलं पाचवीत गेलेली आहेत. माझ्याकडे वर्ग चौथीपर्यंतचा आहे, पाचवीचा वर्ग नसल्यामुळे इथं येतं आणि क्लास निवडायची. आता इथं एक तुम्हाला परमिशन देत नाही, डायरेक्ट फक्त टी सी. अजून दुसरा करून दाखवतो व्यवस्थित पहा. प्रमोटेड विथ एक्झामिनेशन हे त्याबरोबर आहे. त्यानंतर मार्क्स लिहायचे आहेत. त्यानंतर पहा आता left school with T C, लक्षात आलं? आणि क्लास निवडायची तुम्हाला परमिशनच नाही आहे, कारण तुमच्याकडे चौथीपर्यंत शाळा असेल तर पुढची टॅब ऑटोमॅटिक बंद होते, डायरेक्ट फक्त अपडेट म्हणायचं आहे. त्यानंतर अतिशय सोपं आहे, प्रमोटेड विथ एक्झामिनेशन, एकूण मार्क्स, परत उपस्थिती आणि लेफ्ट म्हणजे स्कूल विथ टी सी घेऊन गेलेला आहे तो विद्यार्थी, पाचवीत गेलेला, टॅब ओपन होत नाही आणि अपडेट म्हणायचं आहे. बघा पेंडिंगचं त्या ठिकाणी अपडेट केल्यानंतर डन म्हणताय, सक्सेसफुली म्हटल्यानंतर फायनलाइज करायला विसरायचं नाही. ठीक आहे, तर शेवटच्या बाहेर अजून काम आपलं संपलेलं नाही, लक्षात घ्या. कन्फर्म करतो या ठिकाणी चौथीची मुलं या ठिकाणी पाचवीत पाठवत आहेत तीन, ते आता विद्यार्थी आपल्या शाळेतून ड्रॉप बॉक्समध्ये गेलेले दिसतील. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता व्यवस्थित पाहूया सगळे तिन्ही समरी पाहूया. आता व्ह्यू समरीमध्ये अगोदर तुम्हाला ब्राऊन कलर दिसत होता, पहा या ठिकाणी सगळे ग्रीन डन डन या ठिकाणी डन म्हणून आले. सर्व विद्यार्थी तुम्हाला इथे या ठिकाणी उपलब्ध दिसतील. त्यानंतर दुसरे टॅब पाहूया. दुसऱ्या टॅबमध्ये सुद्धा बघा पेंडिंग काम होतं, त्या ठिकाणी सुद्धा आता काय झालेलं आहे, सर्व काम कम्प्लिटेड कम्प्लिटेड असं आलेलं आहे. या ठिकाणी आता फायनलच करायचं आहे. त्या ठिकाणी बघा I read याच्यावर I Hartley बघा पूर्ण वाचून घ्या, त्या बॉक्सवर टिक करायचं आहे आणि मग finalise progressions for academic year दोन हजार तेवीस चोवीस काम कंप्लीट झालेलं आहे, फायनलाइज करायचं आहे, सबमिट करायचं आहे. आता सबमिट टॅबवरती आपण आता क्लिक करूया. पहा क्लिक केल्या केल्याबरोबर तुम्हाला काय झालं, कॉंग्रॅच्युलेशन आलेलं आहे. हा, school progressions has been finalised, date वगैरे आलेले आहे. UDISE आपला चेक करून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला Udise Pluse यावरती पण अगोदर सरळ स्टुडंट पोर्टलवरती काम करायचं आहे, तिथून अगोदर तुम्ही प्रमोशन कसं करा, ते कसं करायचं त्याचा व्हिडिओ पण माझ्या डिस्क्रिप्शन लिंक आहे, तिथून पहा. चॅनलवरती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच शाळेचे नवीन नवीन ऑनलाईन कामं असतील, Udise Pluse असेल, सर्व प्रकारचे काय पण असेल, सबस्क्राईब करून.